दिनांक 24 जुलै 2012, परभणी. भक्ती ह्या विषयावरती निरूपण चाललेलं आहे. 80 तास झाले आहेत. पुढचा श्लोक नारद भक्ती सूत्राचा. तसं मागच्याच वेळेसपासून हे सूत्र 76 सुरू झालेलं आहे. ते सूत्र भक्तिशास्त्राणि मननीयानि तदुद्बोधक कर्माण्यपि करणीयानि. भक्तिशास्त्राचे मनन केले पाहिजे. मनन हा शब्द चाललाय. पूर्वीचा काय म्हटलं आपण? श्रवण, त्याच्यानंतर मनन आणि नंतर निदिध्यासन. हा भाग आपण पाहिला बऱ्याच अंशी. मनन झालं पाहिजे, फक्त श्रवण नाही. श्रवणातून भक्ती समजणार नाही. मनन म्हणजे मी उदाहरण कालच दिलं की तुकाराम महाराज म्हणतात की एक झाड आहे, झाड आलेलं आहे, फळं लागलेली आहेत आणि मनाने आता ते फळातला रस चाखण्याकरिता पक्षी बनून उडी मारली पाहिजे. पक्षी बनलेला मन एकदा पक्षी बनलं म्हणजे अगोदर तुम्हाला फळझाड निर्माण झालं पाहिजे, बी पेरलं पाहिजे, त्याच्यातनं वृक्ष झाला पाहिजे, वृक्ष झाल्यानंतर त्याला फुलोरा आला पाहिजे, फळ झालं पाहिजे आणि नंतर त्याला मनाने झोंबलं पाहिजे. लक्षात घ्या, तिथून भक्ती सुरू आहे, तोपर्यंत भक्ती नाही. मग कर्मकांडाने जा, ज्ञानमार्गाने जा, कशाने जा, एकदा फळ आल्यानंतर मग मात्र सुरू होतं काय? मनन. मनन. भक्तिशास्त्र श्रवण करून होणार नाही, भक्तिशास्त्राचे मनन करावे असं म्हटले. आणि तुम्ही भक्ती आणि प्रेमावर काल ते खूप उदाहरणं दिली. बोलू लागलात तर वेळेमध्ये काढतील, आक्षेप घेतील. अहो, श्रोता श्रवण करण्यामध्ये ज्यावेळेस श्रवण करत होते राजा परीक्षित शुकाचार्याकडनं किती आक्षेप घेतले, भगवान कृष्णावर आक्षेप घेतले. कारण प्रेम हे समजण्याची वस्तूच नाहीये, श्रवणाची नाहीये, अर्थाचे अनर्थ काढतील. राजा परीक्षित म्हणतात हा कसला भगवान, रॉक अँड रोल करतो, गोपिकांबरोबर नाचतो.
आणि कामांध गोपिका कामी, आणि त्या तरल्या कशा? म्हणजे भगवंताविषयीचाच एक भगवतपणाचा आक्षेप आहे राजा परीक्षितीचा. म्हणून सगळ्यात अवघड गोष्ट आहे की राजा परीक्षित सारखा. आणि म्हणूनच म्हटलं की भागवतमध्ये एक लॅक्युना राहिला की विशेषतः शुकाचार्यांनी टाळलं रासक्रीडा. रासक्रीडा फार कमी शब्दामध्ये त्यांनी सांगितली, कारण ते अडूनच बसले, त्यांच्या डोक्यात किडा घुसला. महाराजा परीक्षिताचे हाल आहेत. मग श्रवण, प्रेमा भक्ती श्रवणातून काही होणार नाही, उलट गैरसमजच होते आणि व्यवहारही तुम्हाला अलाउड करत नाही. म्हणून मौन असावं भक्तीमध्ये. भक्तीचा अनुभव कमी सांगावा, फक्त त्याला सांगावा ज्याच्यावर कृपा करायची. एक, ज्याची श्रद्धा असेल. दोन, ज्याला प्रेम निर्माण करायचं आणि त्याची फार आत्यंतिक इच्छा आहे. तीन, कारण भक्ती हा मननाचा विषय. मनन म्हणजे मनाने फळाला झोंबणे. आणि त्याच्याविषयीच कालच मी म्हटलं, तुकारामांचा तो अभंग दिला होता, मुद्दाम सांगितलं होतं. हरिनाम वेली पावली विस्तार, फळी पुष्पी भार ओलावली. फळ आलं पाहिजे, पुष्प आले पाहिजे, सुगंध दरवळला पाहिजे, भक्ती तिथून सुरुवात. वेलीचा विस्तार झाला पाहिजे. अगोदर कर्मकांडांच्या प्रयोगाने हरिनाम गायलं पाहिजे. लक्षात घ्या, वेली विस्तार झाली पाहिजे. ज्ञान मार्गातून जा, कर्ममार्गातून जा, कर्मयोगातून जा. आणि नंतर तेथे माझे मना होई पक्षी राज. आता श्रवण नाही, मनन. साधावया काज तृप्तीचे या. ज्याच्याकरता फळभार आणि एवढा मोठा वृक्ष उभा झालाय त्याचा फायदा मननातून घ्या आणि मनाने चिटका त्या फळाला. मुळीच्या बीजे दाखविली गोडी, लवकरची जोडी झाली आसी. तुका म्हणे क्षण क्षणा जातो काळ, गोडी ते रसाळ अंतरेल. आणि हळूहळू घेईल. कोणी म्हटलं नाही नाही आम्ही सगळं करून नंतर पाहूया फळभार, तर गोडी फार लवकर समाप्त होईल त्या फळातले. फळ किती दिवस टिकतो निर्माण झालेलं? प्रत्येक क्षणाला विचार करा याचा. फळ जास्त दिवस मिळणार नाही आणि क्षणही तुम्हाला जास्त मिळणार नाही. थोड्या क्षणात साधा.
म्हणून नारदानी हा मुद्दाम हा विषय सांगितला. त्याच्यासाठी कृष्णावरही जसा आरोप घेतला, कृष्ण लीलावर आक्षेप घेतले, असा प्रकार नेहमी होतो. भक्ताईवर आक्षेपच झालेले आहेत, त्यांचा छळ झालेला आहे. कारण प्रेमाभक्ती नाही सहन होत. कीर्तनातून ऐकतील, श्रवणापर्यंत मननाकडे तुम्ही वळले की तुमच्यावर चाबुकाचे प्रहार होतात, घरी दारी सगळीकडे. ध्यान, जप, पूजा अशी भक्ती करताना काही विघ्ने प्रतिबंध निर्माण होतात. तुम्ही ध्यानाला बसा, तुम्हाला घरचे म्हणतील काय कामधंदा सोडलाय आणि सुरू केलाय, असं कुठं असतं का? तुम्ही पूजाला बसा, तुम्ही जपाला बसा, अडथळे येणार. भक्तीमध्ये रत असतानाही अडथळे येणार, ते कसे दूर करावे ते करावे लागतील. भक्ताला पडते. आणखी कित्येक भाविकांना भक्तीची साधारण भावना असते, पण ती विशेष रूपात परिणत व्हावी असे वाटले तर त्या त्या विषयाचे ज्ञान होण्यास साधन त्यास उपलब्ध नसते. पण भक्तिशास्त्राचं मनन करावं. कुठल्याही शास्त्राने भक्तिशास्त्र समजणार नाही, अनुभवाने समजेल, अनुभविकाकडे शिकून घ्यावं. भक्तीवरते देखील मधल्या काळात बरीच शास्त्र झालेली आहेत. भक्ती रसामृत सिंधू नामक भक्तिग्रंथ एक निर्माण झालेला आहे, नाही असं नाही. ज्याच्यामध्ये एक श्लोक येतो, फल्गु वैराग्य निदग्धा शुष्क ज्ञानाश हेतुका मीमांसका विशेषेण भक्त्या स्वाद बहिर्मुखा. फल्गु वैरागी निर्दग्धः शुष्क ज्ञानाश हेतुका मीमांसका विशेषेण भक्त्या स्वाद बहिर्मुखा. पाचवा अध्याय 111वा श्लोक. निष्फल वैराग्याने ज्याचे हृदय होरपळलेले आहे. फक्त आमचे जैन मुनिबा काही नाही, वैराग्य असेल नसेल सोडा, पण काही उपभोगाचंच नाही म्हणल्यानंतर नुसतं हृदय होरपळलंय नाही. कोरड्या ज्ञानाच्या गोष्टी करणारे तसेच हेतुवादी तार्किक, त्यातही विशेष रूपाने कर्ममीमांसक हे भक्तीचा आस्वाद घेऊ शकत नाही. भक्तीचा आस्वाद घेऊ शकत नाही. कर्मकांडांचे कर्मठ माणसंही भक्तीचा आस्वाद घेऊ शकत नाही.
पूजा अशीच झाली पाहिजे, त्याला असंच पाहिजे, त्याला हे बेलाचे तीनच पानं पाहिजे, त्याला असा गंधच लावला पाहिजे, इतक्या वेळ गेलं पाहिजे. नाही घेऊ शकत. प्रेम निर्माण नाही होत, टेक्निकल होतंय ते सगळं. म्हणून भक्ती रसामृत सिंधूमध्ये म्हटलंय की ज्ञानयोगाचं असो, ज्ञानांचे शब्द असो की ज्ञानयोग असो, वैराग्य ड्राय असेल, प्रेमाचा पाऊस जर त्याच्यात पडलेला नसेल तर सगळं व्यर्थ आहे. पुन्हा भक्ती रसामृत सिंधू म्हणतो, इतेश भक्ती रसिकेश चोरा दिव महानिधी जरण जरण मीमांसका द्रक्ष कृष्ण भक्ती रस सदा. इतेश भक्ती रसिकेश चोरा दिव महानिधी जरण मीमांसका द्रक्ष कृष्ण भक्ती रस सदा. चोरापासून जसे आपल्या धनाचे रक्षण करावे तसे या मीमांसकादिकापासून आपल्या हृदयात असलेल्या कृष्ण भक्ती रसाचे रक्षण करावे. जे कर्मकांडी असतील, जे शब्दज्ञानी असतील, त्यांच्यापासून तुमची भक्ती चोरून ठेवा, त्यांना पटणार नाही. कारण भक्तीला नियम नाहीत, चाकोरीबद्ध नाही. उष्टा नैवेद्य दाखवणारे रामकृष्ण, अरे रामकृष्ण उष्टा नैवेद्य जाऊ द्या, रामकृष्ण परमहंस उष्टी पत्रवाळी तुमच्या घरातले उचलायचे आणि कधी कधी उष्ट्या पत्रवाळीमधलंच अन्न खात बसायचे. कुठे भक्तीमध्ये नियम? कुठले नियम आहेत? नियम विरहित ती भक्ती. मग कर्मकांडीला ते पचणार नाही, ज्ञानियांनाही ते पचणार नाही. भगवान सांगतात, कारण कर्मठ लोक यज्ञस्वरूप, सर्व यज्ञांचा भोगता, फल देणारा भगवान त्याला मानितच नाहीत. श्रीकृष्ण सांगतात, अखंड सकळ हे सकळा मुखी, सहज अर्पता से मज एकी, की नेनयासाठी मूर्खी न पविजेची माते. 9 अध्याय 263 ओवी. म्हणून नारद महर्षींनी नारद पंचरात्रागम, नारदानी 3 ग्रंथ लिहिले. जसा हा एक ग्रंथ आहे तसं नारद पांचरात्रागम असा एक ग्रंथ आहे, आपल्याला नाही सापडला अजून. हा फार मोठा भक्तिशास्त्रावरील ग्रंथ आहे.
तीन ग्रंथ आहेत. हा आगमग्रंथ मानला जातो. यात भक्तीच्या अनेक अंगाचा अनेक प्रकारे विचार केला आहे. भक्ती रसामृत सिंधूमध्ये शास्त्रांचे लक्षण सांगितले आहे. भक्ती रसामृत सिंधू या भक्तिशास्त्राचं लक्षण सांगतात आणि त्यांनी अनेक अंगाचा पुन्हा विचार पांचरात्रागममध्ये केलेला आहे. म्हणजे अशी PhD आहे सगळी. त्याच्यामध्ये सांगितलंय, शास्त्रमत्र समाख्यातम यद भक्ती प्रतिपादकम. आता पहा 431 श्लोक पुन्हा तो, भक्तिशास्त्राणि मननीयानि तद्बुधोदक कर्मोऽन्यपि करणीयानि. हा श्लोक चालू आहे. भक्ती प्रतिपादन करणारे असेल त्याला शास्त्र म्हटले आहे स्कंद पुराणात. शास्त्र कशाला म्हटलंय? केवळ भक्तीचं प्रतिपादन करणारे. एकादश स्कंदाच्या तिसऱ्या अध्यायात नवयोगेश्वरांना महाराजा जनकांचा संवाद आहे. त्यांनी लिहिले, साधकाने इतर शास्त्रांची निंदा करू नये, पण श्रद्धा मात्र भागवत शास्त्रावर ठेवली पाहिजे. भक्ती, भागवत, गीता तिन्हीचा समन्वय आहे. तुकारामांनी आपल्या अभंगात म्हटलंय, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ, ऐकाजी तुम्ही भक्त भागवत, कराल ते हित सिद्ध करा. किंवा एक पहा, एका ह्याच्यात म्हटलंय, गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे. गीता भागवत जोडून शब्द आहे. भागवत आज जे तुम्हाला जगात सांगितलेलं जातं त्या स्टोऱ्या आहेत. काय धाटणी ह्या देशामध्ये झाली काही समजत नाही. रुक्मिणी स्वयंवर, सुदाम चरित्र, ठरलेले पॅचेस आहेत. म्हणून जी भक्ती विषय आहे आणि गोपिकांचा ज्यावेळेस प्रसंग येतो तर फक्त चोऱ्या माऱ्या बस. कृष्ण म्हणजे फक्त चोर एवढाच. भक्ती रस ज्याच्यातनं निर्माण होतो. अरे काय भागवतमध्ये तो भाग कधीच सांगत नाहीत, कारण माहीतच नाही, येतही नाही. नको त्या गोष्टी सांगितल्या जातात, ते भागवत नाही. भागवत एकादश स्कंदाच्या तिसऱ्या अध्यायात म्हटलंय श्रद्धा मात्र भागवत शास्त्रावर ठेवली पाहिजे. श्रद्धा भागवते शास्त्रे निंदा मन्यत्र चापी. भागवत ग्रंथ म्हणजे याचा अर्थ भागवत मधील तत्वज्ञान. अहो भागवत शब्दाचा अर्थ काय? भगधातू आहे. श्रीमद भागवत, श्रीमदचा नंतर पाहू. भागवत भगधातू आहे, भगासारखा, भगासारखा धर्म म्हणजे भागवत मध्ये भागवत धर्म आहे. तर भागवत धर्म म्हणजे काय? भगासारखा धर्म. भगासारखा म्हणजे ज्या धर्मामध्ये भगभाव उत्पन्न होतो तो धर्म. आता भगभाव म्हणजे ज्याच्यामधून तम रज गेलेला आहे आणि तुम्ही सत्व फक्त उरलेला आहे, त्यावेळेस भागवत ऐकण्याचे तुम्ही अधिकारी आहात. आणि मग तो धर्म उत्पन्न होईल, जिवंत धर्म, कुंडलिनी जागरण. तिथून भागवताचं उड्डाण आहे. म्हणून शुकाचार्य एकालाच सांगतात, एकच वक्ता एकच श्रोता, लक्षात घ्या. तेव्हा भागवताचं उड्डाण आहे, धर्म प्रगटतो आणि फार लवकर जायचं असतं. काय काय इतकं सांगितलंय, आता बोलत नाही. श्रद्धा ठेवा म्हटलंय, निंदा करू नका. एकनाथ महाराज सांगतात भागवताच्या 11व्या अध्यायावरचं निरूपण आहे त्यांचं नाथ भागवतामध्ये. त्यांच्या दृढ विश्वासासी भागवत शास्त्र गुरुपासी अभ्यासावे आदरेशी दृढ निश्चयेशी प्रबोधक. कुठल्या महाराजाकडे जाऊन ऐका म्हटलंय का? तुमच्या गुरुकडे श्रवण करा. गुरु म्हणजे सिद्ध पुरुष. त्यांच्या दृढ विश्वासासी भागवत शास्त्र गुरुपासी अभ्यासावे आदरेसी दृढ निश्चयेसी प्रबोधक. सगुण अथवा निर्गुण जेत भगवत स्वरूप वर्णन का भगवंत बोलिला आपण अथवा भगवत गुण कीर्ती जेथे ते ते राया शास्त्र जाण आवडे जैसे जीव प्राण विशेष ज्ञान कथन सप्रेम पूर्ण पर्यंते. भक्तिशास्त्र म्हणजे भागवत पुराण आहे, हे सर्वसंमत आहे. आणि भागवत मधला एक पार्ट भगवद्गीता आहे, लक्षात घ्या, एक पार्ट भगवद्गीता आहे. श्रीकृष्ण अर्जुनास सांगतात, ते हे कल्पादि भक्ती मिया भागवत मिशे ब्रह्मया उत्तम मनोनी धनंजया उपदेशिली. लक्षात घ्या काय म्हटलंय, 18वा अध्याय. ते हे कल्पादि भक्ती मिया भागवत मिशे ब्रह्मया उत्तम म्हणून धनंजया उपदेशिली.
म्हणून भक्तिशास्त्राचं मनन याच्यासाठी मी थोडं थोडं घेतो आहे.